उल्हासनगर मध्ये रस्ता खोदून ठेवल्याने विद्यार्थ्यांचा जलवाहिनीवरून जीवघेणा प्रवास. उल्हासनगर महानगरपालिकेच्या हद्दीत शालेय विद्यार्थ्यांना जलवाहिन्यांवरून चालत जीवघेणा प्रवास करावा लागतोय. कॅम्प नंबर तीनच्या मध्यवर्ती रुग्णालयासमोर मुख्य रस्त्यातच महानगरपालिकेकडून सिमेंट कॉन्क्रिटीकरण केले जात आहे आणि त्यामुळे हा रस्ता गेल्या काही महिन्यापासून खोदून ठेवण्यात आलाय. मात्र या मुख्य रस्त्यावर औद्योगिक प्रशिक्षण संस्था आहे आणि तिथे अनेक विद्यार्थी शिक्षण घेतात. शिवाय अनेक शाळा आजूबाजूच्या परिसरात आहेत. त्यामुळे या खोदलेल्या रस्त्यावरूनच मार्ग काढत तिथे असलेल्या एका जलवाहिनीवरून विद्यार्थ्यांना हा असा जीवघेणा प्रवास करावा लागतो आहे. ठेकेदाराने हा रस्ता खोदून ठेवत त्याला कुठल्याही प्रकारची संरक्षण बॅरिगेटिंग केलेली नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांचा अपघात होऊन मोठी जीवितहानी होण्याची सुद्धा शक्यता आहे. पालिका प्रशासनाने याकडे लक्ष देईल अशी आशा व्यक्त करण्यात येत आहे. C N I Maharashtra news प्रतिनिधी कृष्णा महाले, उल्हासनगर.